यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या लोक ठरवितात आणि समाधानाची व्याख्या आपण स्वतः सिद्ध करतो. भावना कळायला मन लागतं, वेदना कळायला जाणीव लागते, देव कळायला श्रद्धा लागते, माणूस कळायला माणुसकी लागते आणि चांगलं जगायला चांगले संस्कार लागतात. यशस्वी आयुष्यापेक्षा समाधानी आयुष्य केव्हाही चांगलं, कारण यशाची व्याख्या लोक ठरवितात आणि समाधानाची व्याख्या आपण सिद्ध करतो. कौतुक करणाऱ्या शेकडो व्यक्तीपेक्षा प्रोत्साहित करणारी एक व्यक्ती सोबत असावी, जी आयुष्यात सर्व नकारात्मकतेला पुरून उरेल. मैत्री अशी असावी, भरकटलेल्या पाखराला घराची वाट दाखवणारी, सुकलेल्या फुलांना बहर आणणारी, दुःखाच्या वाळवंटात प्रेमाचा पाझर आणणारी, एकटेपणात सहवासाचा दिलासा देणारी, शब्दाविना सर्व काही समजून घेणारी, न सांगताच डोळ्यातील भाव ओळखणारी. आयुष्य हे एकेरी मार्गासारखं आहे. मागे वळून पाहू शकतो, पण मागे जाता येत नाही. म्हणून आयुष्यातला प्रत्येक क्षण आनंदात जगा. जे साधं सोपं असतं तेच चांगलं असतं, मग ते जगणं असो किंवा वागणं. वाटतात तितक्या सोप्या नसतात कर्तव्याच्या वाटा. कुणाच्या तरी सुखासाठी थांबावं लागतं, मनातलं दुःख मनातल्या कोपऱ्यात लपवावं लागतं, गैरसमज नको म्हणून जगाला हसून दाखवावं लागतं, ओल्या पापण्यांच्या आड असलेलं पाणी आडोशाला जाऊन पुसावं लागतं. मी तुमच्या आयुष्यातील तितकी महत्त्वाची व्यक्ती नसली तरी आशा करते, जेव्हा कधी आठवण येईल तेव्हा नक्की म्हणाल, इतरापेक्षा वेगळी आहे. आयुष्याचं सुख कशात आहे माहीत नाही, पण चेहऱ्यावरचा भाव नेहमी समाधानी असायला हवा, तीच खरी श्रीमंती. चांगल्या वागणुकीचे आर्थिक मूल्य नसले तरी चांगल्या वागणुकीत कोट्यवधींची मने जिंकण्याची शक्ती असते. लाख नाही कमावले, पण लाख मोलाची माणसं कमावली तुमच्यासारखी, हीच माझी अनमोल संपत्ती व श्रीमंती. अहंकाराच्या बंगल्यात कधीच जायचे नाही आणि माणुसकीच्या झोपडीत जायला कधी लाजायचं नाही. मनासारखी व्यक्ती शोधण्यापेक्षा मन समजून घेणारी व्यक्ती शोधा, आयुष्य मनासारखे होईल.
जो चांगल्या वृक्षाचा आधार घेतो त्याला चांगलीच सावली लाभते. म्हणून नेहमी चांगल्या व्यक्तींच्या सहवासात राहणे योग्य. स्वतःसाठी सुंदर घर करणे हे प्रत्येकाचे एक स्वप्न असते, पण एखाद्याच्या मनात घर करणे यापेक्षा सुंदर काहीच नसते. आयुष्य ही फार अवघड शाळा आहे. आपण कोणत्या वर्गात आहोत हे आपल्याला ठाऊक नसते. पुढची परीक्षा कोणती याची कल्पना नसते आणि कॉपी करता येत नाही, कारण प्रत्येकाची प्रश्नपत्रिका वेगळी असते. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच समजते. निसर्गाकडून फुकट मिळणारा ऑक्सिजनसाठीही दवाखान्यात गेल्यावर पैसे मोजावे लागतात. गेलेल्या क्षणासाठी झुरत बसण्यापेक्षा समोर असलेले आयुष्य भरभरून जगा. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली जवळची माणसं.